आणि शोधितोय बाय. बाबा एक दृष्टांत देतात. काय झालं, एक म्हातारी होती, म्हातारीचं, आणि ती म्हातारी काय करायची, रातचा तिला मुंगळा होता थोडासा, जेवण झालं की ती गोदाड्या शिवायची. कोण गोदाड्या माहिती का? पण माहिती माहिती. हा, काय करायची ती गोदडी शिवायची. आणि गोदडी शिवता शिवता एक दिवस काय झालं, तिची सुई हरवली आणि ती सुई शोधित होती. तेवढ्यात तिचा नातू आला, आजी काय झालं ग, काय शोधती? म्हणजे सुई हरवली. म्हणजे जा उजाडात जाऊन शोध. मग आजीने काय केलं, आजी तिथून उठली, बाहेर सरकारी लाईटीचा खांब होता, त्या खांबाखाली गेली आणि शोधायला लागली. काय सुई. गावातले तासभर झाला पण काय सुई सापडाना. गावातले चारदा पुढारी चालले होते रस्त्यानं. म्हणजे काय झालं ग आजी? म्हणले सुई हरवली. हे करा एकमेकाने एकमेका सहाय्य करू, चला मदत करा. सुई शोधू लागला. ती 7-8 जण शोधायला लागली. तेवढ्यात नेमकं गणेश जयंतीचं भजन होतं गावात, नाही कीर्तन होतं, आज कीर्तन होतं. कीर्तनाहून सगळी जण निघाले रस्त्यानं. काय शोधताय रे? म्हणले सुई हरवली आजीची. हे चला महाराजांनी सांगितले परोपकार केला पाहिजे आणि एकमेकाला सहकार्य, लागा शोधू. काय लागलेलं सगळेजण सुई शोधायला. तेवढ्यात तिथून एक डोकेबाज चालला. मी बाकीच्याला डोके नव्हते असं मला म्हणायचं नाही, पण एक डोकेबाज चालला, हुशार चालला. म्हणले काय शोधताय रे गड्यांनो? म्हणले त्या म्हातारीची सुई हरवली, ती सुई शोधते. ते विचार करायला, 1000 जण सुई शोधित आहेत पण सुई काय? मग ते आजी सुई कुठे हरवली ग? म्हणले गर्दात गोदडे शिवत होते. म्हणले मग इथं का शोधिती? म्हणला ना तू म्हणला उजेडात शोध. कुठं कुठं म्हणून शोधिते कुठं? एक वाक्य बोलतो, महाराष्ट्रातील सर्व संतांना देव सापडलाय आत. सगळ्याची प्रमाण आहेत माझ्याकडे, आता वेळ नाही मला सांगायला. सर्व संतांना देव सापडलाय आत. मग आपण जर बाहेर भटकीत असेल तर माणसाची अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परमानंद शाश्वत सुखाची प्राप्ती कधीच होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. बाबा म्हणतात वक्त्यानं बोलत असताना, कीर्तन करत असताना एका गोष्टीचं गांभीर्य ठेवावं, ऐकणाऱ्या श्रोत्याची ऐकण्याची उंची कशी वाढेल आणि तो मोक्षापर्यंत कसा जाईल याचाच प्रयत्न करावा. लोकमान्य नाही झालं तरी जमेल, जनमान्य नाही झालं तरी जमेल, पण देवमान्य, शास्त्रमान्य आणि साधू मान्य झालं पाहिजे, त्याला कीर्तन म्हणतात.